नमस्कार, SY न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. करजगी पंचायत समिती निवडणुक लढवणार माजी सरपंच आप्पासाहेब केंगार. हळ्ळीचे माजी सरपंच आप्पासाहेब केंगार यांनी करजगी पंचायत समितीला अनुसूचित जाती पुरुष आरक्षण पडल्याने निवडणुकीसाठी तयारी केल्याचे सांगितले आहे. त्यांनी सरपंच काळात गावामध्ये दुष्काळाच्या वेळी अनेक महिने गावाला स्वखर्चाने पाणीपुरवठा केले. सामाजिक, राजकीय व शैक्षणिक कामे केली. गावात प्रशस्त असे वाचनालय बांधले. कॉन्क्रीट रस्ता, पेविंग ब्लॉक, सभागृह, मोठा सभामंडप, गटारीची कामे, मंदिरे, मस्जिद या सर्व कामे त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये केली. त्यामुळे त्यांना मानणारा हळ्ळी गावासोबतच बालगाव, बेळवंडगी, करजगी, बोरगी, निगडी बुद्रुक या आदी गावात आहे. त्यामुळे येणाऱ्या पंचायत समितीमध्ये आपण निवडून दाखवू असा विश्वास आप्पासाहेब केंगार यांनी यावेळी व्यक्त केला. SY न्यूजसाठी यलगोंडा कवडे, हळ्ळी.